मनोजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी माझे सहकारी विधानसभेचे आमदार आणि माजी मंत्री आदरणीय यड्रावकर साहेब आणि जमलेले सर्व या ठिकाणी शेतकरी भावांनो आणि माता भगिनी, निश्चित या ठिकाणी बैठकीसाठी येत असताना एवढी लांब गाड्यांची रांग का लागली म्हणून बराच वेळ तटकळत राहिलो, परत पायी चालत आलो आणि पुढे आल्यानंतर समजलं की कलेक्टर कचेरीवरती मोर्चा आलेला आहे. मी म्हटलं आपलीच भावकी आहे, आपण बी पाठिंबा देऊन गेलं पाहिजे. यड्रावकर साहेब म्हटले त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं जैन धर्म हा जगाला शांतीचा मार्ग दाखवणारा धर्म आहे. आणि यड्रावकर साहेब म्हटले तसं की माझ्यावर उपकार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण माझी दोन्ही मुलं ही बाहुबलीला त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे आणि बाहुबलीला दोन्ही मुलांचं शिक्षण झाल्यामुळं मला मुलं काय करतील याची चिंता अजिबात कधी वाटली नाही. म्हणजे अनेकांना लेकरं झाल्यानंतर पुढं ती लेकरं काय पाय दाखवतील पाळण्यामध्ये याची चिंता असती, पण बाहुबलीचा विद्यार्थी हा खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबाला आणि देशाला पुढे घेऊन जातो, एवढी ताकद बाहुबलीच्या विद्यार्थ्यामध्ये आहे. निश्चित त्या ठिकाणी महानगरपालिका, त्या संबंधित अधिकारी यांनी प्रचंड अतितायपणा केलेला आहे. काही बैठका घेतल्या गेल्या असत्या, त्याच्यावर मार्ग काढला गेला असता, कारण जैन धर्म हा अहिंसेला मानणारा धर्म आहे, तो काय आतंकवादी धर्म नाही आहे, तो अतिरेकीवादी विचारसरणीचा धर्म नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की शांततेवर तुम्ही हातोडा चालवता म्हणजे तुमच्या हातात जर एवढी हिंमत होती तर दाऊदच्या ज्या संपत्ती आणि इमारती मुंबईमध्ये अनाधिकृत आहेत तेवढा तिथं हातोडा चालवून दाखवा. तुम्ही दाऊदकडे हातोडा चालवायला गेला तर तुमच्या चड्ड्या पिवळ्या होत्या त्या, आणि तुम्ही खऱ्या अर्थानं शांततेनं चालणाऱ्या माणसांच्या जर तुम्ही आड येत असाल तर महाराष्ट्रातली जनता हे अजिबात खपवू घेत घेणार नाही. निश्चितपणानं तुमच्याबरोबर महाराष्ट्रातली जनता असेल. आमचे सन्माननीय आमदार म्हणले की मंदिर वही बनाएंगे, मी शब्द देतो की तो लढा कितीही मोठा झाला तर मंदिर वहीच बनाएंगे. कारण आणि म्हणून
लड़ेंगे और जीतेंगे.
आम्ही दोघंही पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईला गेल्यानंतर त्यांनी नेतृत्व यड्रावकर साहेबांनी करावं आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाईल. आणि यड्रावकर साहेब म्हणले ते यांचं वजन कमी नाही, कारण हे कुणाला आणायचं आणि कुणाला घालवायचं हे ठरवतात. त्यामुळं त्यांचं वजन प्रचंड आहे. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांकडे निश्चितपणानं जाऊ. परत एकदा हा लढा आपण शांततेच्या मार्गाने पुढे नेऊया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.